नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्या आस्थापनेवर इथे मोठ्या पदांची जागा निघालेली आहे, मेगा भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांची नोकर भरती विस्तृत जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा बँकेतील तृतीय श्रेणीतील रिक्त पदे दोनशे त्रेसष्ट व चतुर्थ श्रेणीतील रिक्त पदे साठ ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. सो वेबसाईट लक्षात घ्या, Satara D C C B dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहे. अर्ज स्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाचपर्यंत आहे. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर देण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा दिनांकसुद्धा तुम्हाला वेबसाईटवर तिथे कळवण्यात येणार आहे. कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांकसुद्धा वेबसाईटला तुम्हाला कळवण्यात येणार आहे. सो उमेदवार या नोकरीसाठी नोकर भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी बँकेच्या website W W dot Satara D C C B dot com या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे बंधनकारक असणार आहे. परीक्षा शुल्क पाचशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी, सो अशी एकूण रक्कम पाचशे नव्वद रुपये तुम्हाला लागणार आहे. परीक्षा शुल्काची रक्कम अशी एकूण पाचशे नव्वद रुपये उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनेच भरणा करायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना स्वतःचा email I D, mobile number आणि आधार क्रमांक अचूक टाकायचा आहे. काही प्रश्न, तांत्रिक अडचणी तुम्हाला भासल्यास इथे नंबर दिलेला आहे, या नंबरला किंवा support at the rate Satara D C C B या ईमेलला तुम्ही मेल करू शकतात. शैक्षणिक अर्हता जी असणार आहे तर कनिष्ठ लेखनिक ज्युनियर क्लर्क दोनशे त्रेसष्ट पदांसाठी एकवीस ते अडोतीस वर्ष वय असणार आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठाची आणि एम एस सी I टीची किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाज प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्यांनाही प्राधान्य इथे देण्यात येणार आहे.
कनिष्ठ शिपाई ज्युनियर पिऊन साठ पोझिशन आहेत, अठरा ते अडोतीस वय आहे, किमान इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण, तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान त्यांना असणं गरजेचं आहे. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उप उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त व मूळ कागदपत्र असलेल्या उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. रिक्त पदांची संख्या कमी किंवा जास्त होण्याची शक्यता आहे. कोणत्याही काग कारणास्तव रिक्त पदे वाढल्यास उपलब्ध निवड यादीतून पात्र ठरलेल्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारातून सदरची रिक्त पदे भरण्यात येतील. याबाबतचे सर्व अधिकार बँकेने राखून ठेवले आहेत. तसेच सदर प्र भरती प्रक्रिया कोणत्याही कारणाशिवाय कोणत्याही टप्प्यावर थांबविणे अथवा रद्द करण्याचे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. वेतन श्रेणी यासाठी जी असणार आहे कनिष्ठ लिपिक ते नऊशे दहा या पद्धतीने असेल. बाकी महत्त्वाचे डिटेल्स तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. कागदपत्रे जे आहेत ते शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जन्मदिनांक, M S C I T, टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र असल्यास, अनुभव प्रमाणपत्र असल्यास उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे, विवाहित महिलांच्या नावात बदल असेल तर ती जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्या प्रकल्पग्रस्त दाखला, अर्ज, परीक्षा शुल्क पावती व शासन मान्यता ओळखपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.